शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वाळेखिंडी गावात देशभक्तीचा उत्सव. आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थांनी भारताच्या कारवाईचे समर्थन करत दिल्या देशप्रेमाच्या घोषणा. जत तालुक्यातील वाळेखिंडी गावात आज देशभक्तीचा उत्सव साजरा करण्यात आला. गावातील आजी माजी सैनिक, सेवाभावी संस्था आणि ग्रामस्थांच्या वतीने आपल्या देशाने पाकिस्तान विरोधात केलेल्या निर्णायक कारवाईचे खुले समर्थन करत घोषणा देण्यात आल्या. भारत माता की जय, जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण गाव निनादून गेला. गावातील मुख्य चौकात जमलेल्या ग्रामस्थांनी आणि माजी सैनिकांनी तिरंगा हातात घेऊन देशप्रेमाचे दर्शन घडवले. यावेळी गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत देशाच्या निर्णयाला पाठिंबा दिला. आजच्या या उपक्रमाचे आयोजन वाळेखिंडी येथील आजी माजी सैनिक सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आले. देशाच्या सुरक्षेसाठी घेतलेला निर्णय आमच्या पूर्ण पाठिंब्याने झाला आहे. आज आम्ही सैनिक नव्हतो तरी मनाने नेहमीच भारत मातेचे रक्षण करण्यास तयार आहोत. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन तिरंग्याला अभिवादन केले आणि गावात देशभक्तीची एक नवी लाट पसरली. सोशल मीडियावरही या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असून सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे.
जय सो भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान जय जवान.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.